Malegaon महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ इथं पस्तीस वर्षांपासून नागरिक राहत आहेत. नागरिकांना त्यांच्या पूर्वजांना जागा दिली, मात्र जागेचा अद्याप सातबारा आमच्या नावावर नाही अशी खंत व्यक्त करण्यात आली. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव पाटील यांनी.
महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि वेगवेगळ्या प्रभागात उमेदवार भेटीगाठी देताना दिसत आहेत. आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आलेलो आहोत. प्रभाग क्रमांकातील काय समस्या आहेत ते जाणून घेऊया. अ, काय आजी, अ, काय समस्या आहेत आणि काय सांगा का आजी?
आमची एकच समस्या आहे की आमचा सातबारा व्हायला पाहिजे. प्रत्येक जण आलं का प्रत्येक आम्हाला हीच आश्वासन देत आहे का आम्ही करू, पण कोणी काही करत नाही. नाही तर गडरी आहे, नळ आहे, आम्हाला सरी आहे, पण खाली सातबाऱ्याचा उतारा पाहिजे आम्हाला बस.
मतदान झालं का ज्याच्या त्याच्या घरांमध्ये घुसून जातात.
किती दिवसापासून राहते आज?
आम्ही पंचवीस तीस वर्ष झाली, काहीच नाही.
अजून काहीच नाही का?
आम्ही खाली आम्हाला स्टॅम्प आहे बस.
फक्त स्टॅम्प दिलाय तुम्हाला,
हा स्टॅम्प दिलेला बस, तेवढाच आहे आमचा, बाकी काहीच नाही,
शंभर रुपयाचा स्टॅम्प आहे आमच्याजवळ, त्याच्यावरच राहतो आम्ही. पस्तीस पस्तीस वर्ष झाले.
त्याच्यावर मग तुम्ही काही पाठपुरावा केलाय?
काहीच नाही केला. सांगताय खाली तेवढा हा हा करू आम्ही, आता आलो का पाच वर्षानंतर परत करू बा, परत पाच वर्ष गेले का परत आले का पाय पडता आमचं, आम्हाला द्या बा मतदान, आम्ही आलो का तुम्हाला परत करू बा, बस एवढंच म्हण
आम्ही करू बुवा सात बाऱ्याचं.
फक्त आश्वासन देता का?
आश्वासनच देता. दर पाच वर्षाला हीच घटना आहे, प्रत्येक जण सांगता आम्हाला, पण कोणी काही करत नाही.
प्रत्येक नगरसेवक तेच सांगतो आम्हाला.
आता नवीन नगरसेवक पाहिजे की जुन्यालाच परत तुम्ही संधी देणार?
जुना येऊ आमचं एकच म्हणणं आहे भाऊ, नवा येऊ का जुना येऊ, कोणाला एक विश्वास ठेवायचा आता तू.
आम्हाला सातबारा
आम्हाला एकच म्हणणं आहे, कोणी नवाही आला तरी चालेल आणि जुनाही आला तरी चालेल, पण आमच्या घरातले सातबारा उतारा व्हायला पाहिजे, बाकी एवढी समस्या आमची, बाकी दुसरं काही नाही.
नळाला पाणी वगैरे येतं काय
सर्व चांगलं आहे आमचं.
सगळे आम्हाला.
दर ललित घोडके यांना या ललित भाऊला फोन केला तर ते पाच मिनिटात परत पाणी वाढवून देत आहे. एक ता म्हणजे पाच मिनिटात बी फोन केला ना त्यांना ते परत येतात, परत हे करता. फोन नळवाल्याला किंवा लाईटवाल्याला फोन केला तरी ते येतात आणि चालू करून जातात. आमची एकच समस्या आहे बस घराची, बस दुसरी आमची काहीच समस्या नाही.
घरात?
तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
मला पंचवीस वर्ष झाली,
बरं.
मला चाळीस पन्नास वर्ष झाले,
बाकीच्यांना तर यांना तर गंजाच वर्ष झाले.
तिकडे पुढे घे ना.
मग चाळीस पन्नास वर्ष झाले.
हं.
काय वाटतं आजी, कसा नगरसेवक पाहिजे?
मला पस्तीस वर्ष झाले भाऊ इथं. आम्हाला सगळे स- सुविधा आहे, फक्त आमचे घरदार नावावर झाले पाहिजे.
हम्म.
आम्हाला घरदार बांधायला लोन भेटत नाही.
हम्म.
आम्ही कुठं बी गेलो तर आम्हाला वापिस करून देतात. जो नगरसेवक येतो तो सांगतो हा करून देऊ, पण कोणी काही करत नाही. निवडून आले का ते त्यांच्या त्यांच्या घरांमध्ये जातात. इकडे आमचे किती बी परेशानी झाली, आमची परेशानी कोणी ऐकत नाही.
आमचं एकच म्हणणं आहे, नवा येऊ का जुना येऊ, नवा येऊ का जुना येऊ, आमची काही म- समस्या नाही आहे.
नवा येऊ जुना येऊ कोणी बी येऊ, आम्हाला फक्त आमच्या घरदार नावावर पाहिजे बस, याच्यावर काही नाही पाहिजे आम्हाला.
कोणी येऊ बिचारा, आमचं एकच म्हणणं आहे, सातबाऱ्याचा उतारा करायला पाहिजे आम्हाला.
घरपट्टी भरतो, नळपट्टी भरतो, लाईट बिल भरतो, सगळं करतो आम्ही.
सगळे.
पण समस्या आमची एकच नाही मोठी.
पण आम्हाला तेवढीच येत नाही, सातबाऱ्याचा उताराच नाही.
आमचं आमचा जमाना चालला, आमच्या लेकरा बाळांना लोन भेटली पाहिजे, ते कागदपत्र त्यांच्या काही उपयोगी आले पाहिजे.
आम्ही कुठं कर्ज काढू शकत नाही, कुठं काहीच करू शकत नाही.
आज आम्ही, उद्या दुसरे आले, जमीनवाले आले, त्यांना काढून दिलं, त्यांच्याजवळ काही कुरूप नाही ना.
आम्ही काय करायचं?
हम्म.
आहे का काय कुरूप त्यांच्यावर? काहीच नाही. पण तो कुरूप आम्हाला पाहिजे बस, याच्यावर काहीच नाही पाहिजे.
काहीच नाही. आमची हेच आश्वासन आहे बस.
नाही तर आमची सगळी सुख सुविधा आहे, सगळे, काहीच कमी नाही आम्हाला.
आम्ही फोन जर केला ना तो ललित भाऊ काय काय ना, तर ते एका एक मिनिटामध्ये फोन केल्याबरोबर लगेच येत.
शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर आम्ही इथं राहतो.
सोबत अ, वयोवृद्ध व्यक्ती देखील आहेत. काय वाटतं बाबा, कसा नगरसेवक असावा आणि काय
नगरसेवक काम करणारा असावा, म्हणजे
काय काय अपेक्षा आहेत बाबा त्यांच्याकडून?
सर्वसामान्य जे सुविधा लागतात, काय लागतात, म्हणजे लोक सांगतो नेहमी लोक म्हणतात किंवा निवडणूक लोक पाहत नाही, नगरसेवक पाहत नाही, त्यांनी पाहायला पाहिजे होतं.
येणाऱ्या काळात जे उमेदवार आहेत, अ, जुन्या अ, व्यक्तींना तुम्ही संधी द्याल की नवीन चेहऱ्यांना?
नवीन चेहऱ्यांना संधी जाताना पक्षवाले.
विकास कामांच्या जोरावर तुम्ही संधी द्याल की अ,
विकास कामाच्या जोर, विकास कामाच्या जोर.
नक्कीच आपण जर बघितलं तर अ, जे बुजुर्ग व्यक्ती होते आपल्यासोबत, वयोवृद्ध व्यक्ती, त्यांनी देखील अ, अ, नवीन चेहऱ्यांना अ, संधी देण्याचे आश्वासन देखील यावेळी अ, व्यक्त केलेले आहे. वैभव पाटील, KasmadeUpdate, Malegaon.